इथं आपण 7.5साठी मानूया ए व 3.5साठी मानूया बी. आता आपण एक गणित सोडवायला घेऊया. पहा, इथं 7.5 म्हटलं आपण मांडलं आहे ए, म्हणून ज्या ज्या ठिकाणी 7.5 आहे त्या ठिकाणी काय मांडायचे? ए. आणि ज्या ठिकाणी 3.5 आहे त्या ठिकाणी काय मांडायचं? बी. तर बघा कसं येणार, बी गुणुले बी. खाली 7.5 म्हणजे ए आणि 3.5 म्हणजे बी. अशा प्रकारे ही मांडणी होईल. आता गणित सोडवा. ए गुणुले ए, एचा वर्ग, वजा बी गुणुले बी, बीचा वर्ग, खाली ए अधिक बी आहे तसे ठेवा. फॉर्म्युला काय आहे आपला? ज्या अर्थी ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर एका कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी. या फॉर्म्युलाचा इथं वापर करायचा आणि गणित सोडवायचं. आता ह्या ए वर्ग वजा बी वर्गसाठी काय येणार? ए अधिक बी एका कंसात, दुसऱ्या कंसात ए वजा बी आणि खाली ए अधिक बी आहे तसं. कुठला वापर केला? ह्या ए वर्ग वजा बी वर्गासाठी आपण काय घेतला? याचा वर्ग विस्तार घेतला. आता इथं ए अधिक बी आणि हे ए अधिक बी कॅन्सल होणार आणि राहणार काय फक्त ए वजा बी. आता एसाठी काय मांडले आपण? 7.5 करा. 7.5 वजा बीसाठी काय मांडले? 3.5. या दोन्हींची काय करायची? वजा बाकी. 5मधून 5 गेला 0, 7मधून 3 गेले 4, एक घर सोडून आहे पॉईंट, म्हणजेच याचं उत्तर किती येणार? 4. का तुम्हाला दिसलं नाही का? उत्तर किती येणार याचं? 4. अशा प्रकारे हा द्विपदीचा वर्गविस्तारावरील कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये अशी गणितं विचारण्यात येतात आणि ती अशी सोडवायची असतात. Thank you.